लाडशाखीय वाणी समाज नाशिकच्या वतीनं इयत्ता दहावीमध्ये घवघवीत यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन गोदामे प्रतिष्ठान माजी अध्यक्षा तथा सिने अभिनेत्री कुमारी सृष्टी देव देव परिवाराच्या वतीनं करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून नवहितगुज महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ उज्ज्वला कोठावदे, गुणवंत विद्यार्थी पालक उपस्थित होते. आलेल्या प्रमुख मान्यवरांच्या तसेच सिने अभिनेत्री सृष्टी देव हिच्या हस्ते दहावीच्या परीक्षेत उत्तुंग भरारी घेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. यामध्ये तन्वी अविनाश कोठावदे सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के अभियंता nagar, ऋतुजा जगदीश अमृतकर शहाण्णव टक्के पवननगर, श्रावणी अनिल ततार पंच्याण्णव टक्के महाजन nagar, चिरंजीव सोहम संदीप बाविस्कर एक्क्याण्णव टक्के रायगड चौक, वेदांत जितेंद्र ब्राह्मणकर सत्याऐंशी पॉईंट साठ टक्के माणिकनगर, जान्हवी दिगंबर कोठावदे सत्याऐंशी पॉईंट वीस टक्के सातपूर, उत्कर्षा तुषार बागड चौऱ्याऐंशी पॉईंट साठ टक्के आर टी ऑफिस, कुमारी संस्कृती सुरेश देव चौसष्ट पॉईंट वीस टक्के प्रसन्ननगर. या सर्वच विद्यार्थ्यांचं अभिनंदन करत त्यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या विद्यार्थी पालकांनी आपली मनोगत व्यक्त करत या कार्यक्रमाच्या आयोजकांचे आभार मानले.
Ninety eight point ninety seven point eighty म्हणजेच नाईन्टी एट पर्सेंट आहेत.
Ninety seven point eight.
आपण सर्वात पहिले तिला तिच्यापासून स्टार्टिंग करूयात अँड कमिंग.
काही दोन नाही, दोन वेळा असं करा.
नाही घ्या ना.
हां,
इकडे बघ.
हा तुमचा स्टार्टिंगचा प्रवास आहे, इथून ते तुमच्या लक्षात राहणार अशा हेतून एक छोटंसं गिफ्ट देव परिवाराकडून आणि अ, सृष्टीकडून तुम्हाला देते. Okay, next one ninety four आमची श्रावणी. घे. समागे.
अ, मी न्यू एरा इंग्लिश स्कूलमध्ये शिकत होती. अ, आमच्या इथे एक आंटी आहे, मी तिथे ट्युशन लावलेलं होतं. माझे एफर्ट्स आणि माझ्या पॅरेंट्सने केलेलं मला मोटिवेट आणि इन्स्पायर, त्याच्यामुळे आज मला ninety four point eight percent पडलेले आहेत. अ, मला ड्रॉइंग करायला खूप आवडतं आणि thank you.
नाही, ते नाही, ते उभे राहा.
तुषार बागड. मी मला आज eighty five point eighty five percent पडलेले आहेत, कारण आमच्या घर आमच्या घराजवळच घरगुती ट्युशन होतं. सरांचं नाव चंद्रशेखर सोरटे म्हणून, त्यांच्यामुळे आणि घरच्यांमुळे खूप चांगले मार्क्स आले. Thank you.
ब्राह्मणकर. मी नवजीवन डे स्कूल येथे शिकत होतो आणि लिटमस अकॅडमी उत्तमनगर येथे शिकवणी पण घेत होतो. मला दहावीत eighty seven point six percent पडले. मला इतर स्पोर्ट्समध्ये पण आवड आहे आणि भरपूर ॲक्टिव्हिटीज करतो.
संस्कृती सुरेश देव.
एक मिनिट हा, थांब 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 मॅडम थांब.
मी इयत्ता दहावीमध्ये माध्यमिक.
हम्म.
नमस्कार, माझे नाव संस्कृती सुरेश देव. मी माध्यमिक विद्यालय त्रिमूर्ती चौकात शिकले. मला दहावीला eighty sixty four percent point twenty असे मार्क.
माझ्या काकांची मुलगी आहे आणि
सेंट लॉरेन्स हायस्कूलमधून अ, शिकलेली आहे. मला नाईंटी सिक्स पर्सेंट पडले. मला कोणत्याही प्रकारचा क्लास नव्हता. मला कोणत्याही प्रकारचा क्लास नव्हता, पण मग माझ्या स्कूलच्या टीचर्सने मला एवढं छान शिकवलं की त्यांनी मला कधी क्लास लावण्याची गरजच भासू दिली नाही आणि माझ्या आई वडिलांनी मला सगळं काही प्रोव्हाइड केलं, त्यामुळे मग मला एवढे टक्के मिळाले, म्हणून मी त्यांचे सुद्धा आभार मानते. धन्यवाद.
अविनाश कोठावदे. मी न्यूएरा इंग्लिश स्कूलची विद्यार्थिनी आहे आणि मी स्वयं क्लासला सुद्धा होते. आज मला ninety seven point eight percentage मिळाले दहावीत आणि या मागे या यशामागे माझ्या आईवडिलांचा, माझ्या शिक्षकांचा, सगळ्यांचाच खूप मोठा वाटा आहे. या यशामागे नुसते माझेच एफर्ट्स नाही आहेत, तर ह्या सगळ्यांचा सपोर्ट आणि ह्या सगळ्यांच्या शिकवणीमुळे मी आज इथे आहे, म्हणून मी सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद.
संदीप बावीसकर आहे. आता मी स्वयं क्लासमधून मा जे काही नाईन्थ टेन्थ क्लिअर केलं व सर्व काही रचनामध्ये शिकलो मी. पण आता जे मला नाईंटी वन पर्सेंट पडले, त्याच्यात माझं सर्व शिक्षकांनी एकदम डीप लेवलला जाऊन मला शिकवलं, सर्व बेसिक क्लिअर केले व त्यासाठी मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि माझ्या आईवडिलांनी पण खूप सपोर्ट केला. माझ्या बहिणीने पण मला खूप त्रास दिला, पण ते पण सहन करून ते सर्व केलं मी अभ्यास, म्हणून त्यासाठी मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
खावदे. मी भोर स्कूलमधून आले. मी मी गुरुविद्या क्लासमध्ये शिकत होती. मा माझी मम्मी सेवन्थ असतानाच माझ्या मम्मीची डेथ झाली होती, म्हणून तेव्हापासूनच मी आता टेन्थपर्यंत घरातलं काम वगैरे आवरून वगैरे टेन्थला मला आता eighty seven point forty percentage आहे. आणि याच्या माझ्या यशामागं सर्वात मेन गोष्ट माझ्या पप्पांचा हात आहे. त्यांनी मम्मी वारल्यानंतर मला खूप सपोर्ट केलं. म्हणजे असंच नाही की बा पप्पा आहे म्हणून नाही की बा थकून वगैरे आल्यावर शाळेतून आज आईची जागा त्यांनी मला कमी नाही भासून दिली आहे. हातात घरी आल्यावर पाणी वगैरे सगळं आईची त्यांनी मला कमतरता भासू कोणत्या गोष्टी दिली नाही. एखाद्या वेळेस थकून वगैरे आल्यावर घरातले थोडेसे कामही आवरून ठेवतील वगैरे आपल्या पोरीला. आणि मेन गोष्ट माझे मामा, माझे रिलेशन आहे मामा, सख्खे चुलत मामा आहे माझे वाले.
माझे घरच्या मामांचाही मला खूप सपोर्ट होता आणि आमच्या क्लासच्या टीचर गुरुविद्या क्लासचे पूनम कोठावदे म्हणून आपल्याच कास्टच्या कोठावदे, त्यांनी मला लहान बहिणीसारखा खूप सपोर्ट केलेला आहे. म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत नाही, ज्यांनी असं नाही असं कर, असं नाही असं कर, शाळेच्या टीचरांनीही मला खूप सपोर्ट केलेला आहे. आणि एवढ्या यशामागे माझे काका काकू बी खूप चांगले, त्यांनीही मला खूप सपोर्ट केला. एवढ्या यशामागे त्यांचा सर्वांचा हात आहे. Thank you.
वा, सगळ्यात त्याच्यामध्ये तुझी मेहनत.
की काल सुचित्राताईंचा फोन आला, मला आयडिया नव्हती. मी सुरुवातीला येऊन बसलो की मला कुठलीच काही कल्पना नव्हती, मी ताईंकडे बघितलंच नाही. पण खरोखर सृष्टीताई, कोठावदेताई आणि त्यांचे वडील हे कार्य बघून मी खूप मनापासून तुमचं मनापासून आभार मानतो. पहिलाच कार्यक्रम होता, सुंदरबनवाल्यांनी पण काल आमंत्रित केलं होतं, परंतु आज सुरुवात केली. कोठावदेताईंची मी मनापासून आभार मानतो. सृष्टीताईंचं कार्य मी आज माहिती घेतली आणि खरोखर नाव तर आहेच, गिरीश मालपुरे वगैरे मला नेहमी म्हणायचे, परंतु त्यावेळेस वेळेअभावी आमची चर्चा झाली नाही. चिन्मय पण दोन तीन वेळा येऊन गेले मला वाटतं, परंतु खरोखर तुमच्या कार्याला सलाम आहे आणि आमच्या सर्वांच्या वतीने मी मनापासून आभार मानतो. ताई तुमचे पण आभार.
येस, नक्की.
खरोखर तुम्ही एक समाजाच्या विद्यार्थ्यांना नाही तिचं तर सृष्टी
नाही, सृष्टीचं खरं आवड. सृष्टीने आज ही संकल्पना इतकी छान आहे, ती मला सुद्धा म्हणजे मनाला भावली की ती स्वतः मुलगी असून त्या लहान मुलांचा सत्कार करते वरती.
हो ना हो ना हो ना खरंच आपल्या समाजाच्या मुलांना मोटिवेशन देणं गरजेचं आहे आणि तुम्ही इतकं छान महान कार्य करताय छोट्याशा घरात का होईना, म्हणजे असं की खूप
छान, खरंच आहे, खरंच आहे, खरंच आहे.
हो हो हो.
अतिशय महान.
नाही, छान छान.
त्याच्यामुळे ताई तुमचं पण सृष्टी ताईचं तर आहेच आभार आणि तुम तिच्या आईवडिलांचं पण खूप खूप मनापासून आभार.
हो हो, खरंच आहे.
आमच्या सर्वांच्या वतीने आभार मानतो सर्वांचे.
सर, छोटासा प्रयत्न केला आणि.
नाही नाही आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.